कारण की एक कमेंट आली होती एका ताईंची, अगं असं नको म्हणू बाकूर, सारण म्हण त्याला. तर बघा, खेडेगावात आमच्याकडे त्याला बाकूरच म्हणतात आणि सारण पण म्हणतात. पण असं आहे की सवयीचा परिणाम, सवय लागली म्हणायचं, आपली गावंडाळ भाषा बाकूर <laughs> म्हणायचं, ते लक्षातच येत नाही व्हिडिओमध्ये पटकन सारण म्हणायला, म्हणून आपलं बोलत बोलत बोलून गेले. तर मग अशी बघा बाकर करून झाला, दुर्गा झोपली होती आणि लगेच किचन कट्टा आवरला, भांडी घासली, पडदिसनं जाळीवर भांडी घासली, फरशा पण पुसून घेतल्या, फरशा काय पुसल्या नव्हत्या. आणि ह्यांनी पण थोडंसं सामान आणायला लावलं होतं, सामान आणून दिलं. आणि आता मी इथं करते लेकरांसाठी गोब्या तळते आणि शेवाळ्याचा भात करणार आहे. म्हणलं स्वयंपाकाला उशीर होईल, थोडंसं लेकरांना काहीतरी खायला द्यावा. आधी गोब्या तळते आणि भात करते. शंभूला म्हणलं खायचा का, एक नाही दोन नाही, बळच बोलल्याने बोलतात. मला माहिती त्यांना आवडतो, तरी पण विचारलं. भात करते, हाय तिकडं बसला, लेकरं पण खात्या, दुर्गा झोपली. आणि इथं मैदा आहे. आता मी करणार आहे शंकरपाळ्या. मळायचं आणि लगेच करायला लागायचं, त्यात गरा नाही टाकायचा फक्त. आता वाजलं 6:30. आता एवढं शंकरपाळ्या करायच्या लेकरांना खायला आणि मग स्वयंपाक, गणपतीची आरती. चला माझा व्हिडिओ कंटिन्यू करा पुढचं बघण्यासाठी. अयो दुर्गाने कुठून आणलं? बंद कर किती. गणपती बाप्पाचं घेऊन आली का माझ्या पिल्लू दाखवायला. बंद नाही केलं, बंद करा, करा बंद. खेळते घेऊन, लगेच ठेवते, पण लय शहाणे, घेते ठेवते आणते, हाय त्या जागेला ठेवून येते लगेच. जा देव बाप्पापाशी ठेवा, कुठनं आणलं तिथं ठेवा. चला ठेवा ठेवा ठेवा, हा ठेवा पडदेस ना. हाय ईशा, बघा कशी हुशार आहे आमची दुर्गा, जिथं होतं तिथं ठेवती, हाय का नाही? देवबाप्पाची आरती करते का माझं पिल्लू? म्हण आरती म्हणते, टाळ्या वाजवते दुर्गा. कशा वाजवायच्या टाळ्या? हं? चल तिकडं, चला ते ठेवा देव बाप्पा पशी. तर मग अशी देवाला वातत गेले गणपती बाप्पाला आपल्या. आणि आता करायची आरती. आरती करायला कोणी नाही, मी लेकरांची वाट बघते. ह्यांनी सगळे शूटिंगला गेलात, तर किती उशीर झाला आरती करा. आणि वरच्या बिल्डिंगमध्ये आरती घेतात, आवाज येतोय बघा. बाळा ठेव की का पिलू, बंद करा, करा बंद. लाईटिंग आहे की चालू. चला आता मला मळायचं आहे करंजाचं पीठ. किचन हे आवरले, भांडे पण घासल्यात, झालंय सगळं, पण पोटात काहीच नाही माझ्या, आणखी कसं तर व्हायला लागलं.
बाळा अभ्यास करतो का चित्र काढतोय? चित्र काढतो, रंगवतो. ओम आमचा चित्र काढतोय. हा रंग. सर्वांना गुड मॉर्निंग सकाळच्या पारी. तर बघा, रात्री मी शंकरपाळ्या केल्या, परत खूप उशीर झाला होता. आरतीला पण उशीरच झाला होता. आधी बाहेरची आरती केली, बाहेरच्या गणपतीची, परत घरातली. सागर भैया होतीच बघा, कारण दुपारपासून पण येतच होती, तर जास्तच करून गेलं. त्यांच्यावर गप्पाही मारत हे केलं, बाकीचं काम केलं बघा. छोटे छोटे काम होते ते करून घेतली. म्हणलं व्हिडिओ घ्यावा रात्री आरतीचा, तर काय घेणं झालं नाही. आली वेळ आणि जा तिकडे खेळा जा, पण नाही घेणं झालं. म्हणलं आता तरी घ्यावं. आता सगळे शूटिंगला गेलात, घरी एकटीच आहे मी. ओमच्या शाळेला सुट्टी आहे. आता मी त्याचं पण आवरलं होतं, पण नुसतं खाऊ वाटप होता, त्याच्यामुळं नाही लावलं. मॅडमला मेसेज टाकलं, नाही येत म्हणून चालतंय म्हणल्या. तर बघा, मी आता लागले करंजाचं पीठ मळायला. इथं घेतलंय मी सामान आणि इथं तेल गरम करायला ठेवलंय, मैद्यामध्ये टाकाय, मैदा पण घेतलाय. दुर्गा काय करते? इथं पाहू शकता तुम्ही, मी घेतलाय 1.5 ग्लास मैदा आणि इथं थोडं चिमटभर मीठ घेतलंय, कारण ह्याच्यामध्ये मिसळायचं आहे, कारण आळणी पदार्थ कुठला करू नाही, त्याच्यामुळे घेतलंय. आणि इथं तेल तापण्यासाठी ठेवलं होतं, कडवून घेतलंय. आताच गॅस बंद केलाय मी. आणि हे तेल आता मी गरम गरम ह्यात टाकून घेणार आहे आणि चांगलं मस्तपैकी पीठ मळून घेणार आहे. तर चला, हे तेल मी टाकून घेते ह्याच्यामध्ये. तर आता बघा, तुम्ही पाहू शकता, मी तेल इथं गरम केलेलं चांगलं ह्याच्यामध्ये टाकून घेतलं मिक्स करून. कमी पडलं होतं, 2 पळ्यात काय भागलं नाही, म्हणून 4 पळ्या केल्या परत. पहिल्या 2 आणि ह्या 2 मिसळून घेतलं चांगलं, ह्याला मिक्स करून घेते. आणि इथं पाणी पण गरम केलं सोमट, जसं पाहिजे तसं ह्याच्यामध्ये टाकून मळण्यासाठी बघा. आता पीठ मळून तयार आहे बघा, मस्तपैकी चांगलं. लय वेळ झाला मळत होते आणि चांगलं पीठ मळून घेतलंय बघा आता. आणि चांगलं पीठ मळून घेतलंय बघा आता. आता मी ठेवते भिजायला ह्याला 1-2 तास, ह्या पातेल्यामध्ये घालून ठेवते. तेलाने कसं झालं बघा पातेलं, लय तेल तापलं होतं त्याच्यामुळं. कोणी कोणी बघा कॅरी बॅगमध्ये पण ठेवतं पिशवीमध्ये पीठ, पण मी नाही ठेवत, मला नाही आवडत, म्हणून मी ठेवते आपलं भांड्यात. चला आता पीठ मी भिजूस तर ना, चला आता पीठ ठेवते झाकून आणि आता चांगलं जवळजवळ 1-2 तासाला भिजून देते पिठाला. बघा पिठाचा गोळा करून तयार आहे आपला. आणि तोपर्यंत मी कपडे धुते. 11:30 वाजल्यात, म्हणलं होतं चहा करून पे, पण कामाच्याच नादी लागले. सकाळपासून पोटात काहीच नाही. चहा पण करते, चहा पिते. आणि थोडंसं जरा अवतार पण नीट करते. लय वेणी हे काहीच घातली नाही सकाळपासून, तशीच आहे. उठल्यापासून कामच करते. ह्यांच्या शूटिंगला जायचं होतं, त्याच्यामुळं उरकतच होते पटापटा. लेकरांचं डब्बं ही राधू शाळेत गेली आणि दुर्गा मा आपली तर खेळते या. चला आता घेते उरकून कना कना. पूजाचा मगाशी फोन आला होता, आत्या पूजा म्हणल्या येतो दुपारनं. म्हणलं आपलं तर का थोडं थोडं उरकून घ्यावं, कारण आजचा दिवस आहे कराय संध्याकाळपर्यंत. आणि उद्या तर महालक्ष्मी, उद्या पण होईल, पण उद्या सगळं होणार नाही. तुम्हाला माहिती आहे महालक्ष्मीचं किती असतंय कुटाणा, त्याचा लय खेळ असतो त्याचा, छेतन ते त्याला भरपूर वेळ लागतो. म्हणून मी कालच्यापासून तयारी करते आपली, म्हणलं उरकून घ्यावा. आणि बाकूर करून घेतला. आणखीन एक सांगायचं होतं बघा, मी कालच्या व्हिडिओमध्ये ना बाकूर म्हणलं होतं, कारण की एक कमेंट आली होती एका ताईंची, अगं असं नको म्हणू बाकूर, सारण म्हण त्याला. तर बघा खेडेगावात आमच्याकडे त्याला बाकूरच म्हणतात आणि सारण पण म्हणतात. पण असं आहे की सवयीचा परिणाम, सवय लागली म्हणायचं, आपली गावंडाळ भाषा बाकूर <laughs> म्हणायचं, ते लक्षातच येत नाही व्हिडिओमध्ये पटकन सारण म्हणायला, म्हणून आपलं बोलत बोलत बोलून गेले. तर कोणाकोणाकडं बघा सारण म्हणतात आणि शहर गावात पण सारणच म्हणतात, ज्याची त्याची भाषा बघा. म्हणून म्हणलं सांगावं, बाकूर म्हणतात आमच्या इकडं आणि बऱ्यापैकी बरेच लोक बाकूरच म्हणतात. तर मी ते कालच करून ठेवलं आहे, तिथं पिशवीमध्ये भरलं आहे, भरणी घासायची होती म्हणून पिशवीतच भरून ठेवलं आहे. भरा म्हणलं आता थोड्या वेळानं एका भरणीत भरणी घासून. दुर्गा मग इथं कणीस सोलते, दुर्गाला कणीस खायचं आहे आता हे, त्याच्यामुळं सोलायला लागली. चला असू द्या, पीठ भिजेपर्यंत मी घेते आता कपडे धुवून, तोपर्यंत भरपूर टाईम होते. आणि कपडे धुवायच्या आधी मी ना चकलीचा उकडाय टाकते. पीठ म्हणतात ना, म्हणजे मैदा, कोणी कोणी आयत्या पिठाचं करतं आणि कोणी कोणी घरीच मैद्याचं करतात बघा चकल्या. तर त्याचा पण लय कुटाणा असतोय बघा. मैदा उकडाय टाकायचं आणि परत त्याला ढेपचा ते फोडायचं, त्यात चटणी टाकतात कोण, हिरवी मिरची कोण टाकतं. तर कपडे धुवायला जायच्या आधी मी टाकणार आहे मैदा उकडाय 2-3 गलास बघा. तर कपडे धुसतर पण मैदा उकडून निघतंय. तर दाखवलं असतं पण नाही दाखवत आता, कारण ते मैदा घ्यायचा, चाळायचा, एका सुती कापडात बांधायचा, गरम पाण्यात उकळायला टाकायचा पातेल्यामध्ये, ह्यातच वेळ जाईल. त्याच्यामुळे मला उरकायचं मी नाही दाखवत. डायरेक्ट ती पीठ तयार केलं मी तुम्हाला दाखवेन बघा पुढच्या व्हिडिओमध्ये. दुर्गाला देते कणीस भाजून आता. ओम माझा पसारा आवरतो इकडं, बाबू माझा लय शहाणा आहे बघा, सगळा बेड त्याने आवरलाय. इथं बेडशीट नव्हतं टाकलेलं, त्यांनी टाकलंय मगापासून, त्याने दोनदा टाकलंय.
थांबा, मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. आणि दुर्गा काय करते, जाती आणि बेडशीटच्या खाली झोपते, अंगावर घेते आणि आणि ती वरडतोय ओम दुर्गाला. दुर्गा काय ऐका ना, त्यांनी हाकलून लावली होती म्हणून कणसाच्या नादी लागली. तिला कणीस देते भाजून, म्हणजे गप्प बसत. बाळा बाळा एवढं मोठं नसती घडे बसत. थांबे, घडे घालते त्याचे. मी घडे घातली होती की तिथं ठेवलं होतं गडबडीत सकाळी. <laughs> थांबे, घडे घालते मी, ठेवते बाळा, राहू दे. त्याने बघा किती भारी बेडशीट हातरले. लय शहाणा झालाय माझा पिल्लू आता, हाय का नाही? हाय तर होय ओमा. चला राहू दे, मी ठेवते. दुर्गा घालते राडा, किती आवरा कमीच पडतंय आवरायला.